मुलगी होती आणि सगळ्यांच्या डोळ्यासमोर तिचा जीव गेल्यामुळं सगळ्यांमध्ये एक हळहळ आणि संतापाची लाट त्या ठिकाणी उफळली होती. आणि संतापाची लाट उफळण्याचं दुसरं कारण म्हणजे वारंवार आपल्या तालुक्यामध्ये 7-8 पेक्षा जास्त 10-15च्या वर घटना घडलेल्या आहे, जिथं माणसांवर हल्ले झालेले आहे. एवढंच नव्हे तर 2 ते 3 आपल्या इथं जीवितहानी देखील झालेली आहे. आता ही तिसरी घटना आहे. वारंवार पत्रव्यवहार करून सांगून RFOला सांगितलं, ह्याच ठिकाणी 3 घटना झाल्या 2 आठवड्यामध्ये. आणि मग असं असताना देखील या ठिकाणी रेंज फॉरेस्ट ऑफिसर मोबाईलच्या लाईटमध्ये शोधायला त्यांना येत आहे आणि ही दुर्दैवी गोष्ट आहे. आणि म्हणून स्वाभाविकदृष्ट्या आमच्या जवळच्या तिथल्या 4 कालवडी गेल्या, त्यांच्या स्वतः स्वरक्षणासाठी सुद्धा त्यांच्याकडे काही नाही आहे. आणि असं असताना त्यांनी या ठिकाणी आले आणि निघून गेले. कुठलंही ठोस आश्वासन न दिल्यामुळे अधिकचा संताप त्या ठिकाणी सगळ्यांचा झालेला आहे. त्यांना आम्ही विचारलं, कुठल्याही प्रश्नाचं उत्तर त्यांना देता आलेलं नाही आणि त्याच्यामुळं या ठिकाणी ही संताप सगळ्यांनी व्यक्त केला. पोलीस प्रशासन त्या ठिकाणी आलं, परंतु आमचा वाद हा पोलीस प्रशासनाशी नव्हता. हे रेंज फॉरेस्ट ऑफिसर ते अक्षरशः आले तर त्यांना नीट बोलता येत नव्हतं, त्यांनी नीट माहितीसुद्धा दिलेली नाही आहे. परंतु त्यामुळे हा संताप होणं स्वाभाविक आहे. आज <clears throat> प्रत्येकाला असं वाटतं की दुसऱ्याच्या कुटुंबातली गेली, उद्या आपल्याही कुटुंबावर ही वेळ येऊ शकते. म्हणून त्या सावधगिरीच्या भावनेतून सगळे परिसरातील शेतकरी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गोळा झाले. ह्या वेळेस निवेदन आपण स्वतः दिलेले आहे, पण एकदाही शेतकऱ्यांच्या समोर घेऊन त्या ठिकाणी मीटिंग झाली नाही. हे 3 उदाहरणं झाले. 3 दिवसापूर्वी आमच्याकडची एक महिला त्या ठिकाणी वाचली, मुलामुळे वाचली आणि त्यांना त्या ठिकाणी भेटायला आले नाही. शिंगणापूरची घटना झाली, तिथेही लोकप्रतिनिधी भेटायला आले नाही. असं कुठंच त्या ठिकाणी म्हणजे मनुष्य हानी झालेले असताना सुद्धा दखल सुद्धा साधी घेतली नाही. आणि माझा सरळ विषय, आम्ही आता रेंज फॉरेस्ट ऑफिसरला विचारलं, त्यांनी सांगितलं 60-70 बिबटे आहे, एवढी मोठी संख्या आहे. पिंजरे किती आहे? 36 पिंजरे सांगितले. उद्या शहानिशा आम्ही त्याची करणार आहे. शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की तुमच्या स्वखर्चाने घेऊन जा म्हणता, आमच्याकडे कोंबडी ठेवायचं सुद्धा त्या ठिकाणी अधिकार नाही किंवा मानधन नाही, तर बोकड लांबची विषय, बोकडही तुम्हीच ठेवा. आणि ते म्हणता किती पकडले, तर त्यांनी सांगितलं 15 पकडले. कुठं सोडले त्याचं उत्तर त्यांच्याकडे नाहीये, कुठून पकडले ह्याची माहिती त्यांच्याकडे नाही.
कुठून पकडले त्याचं उत्तर द्यावं, त्याचं उत्तर द्यायचं.
सपशेल खोटं सांगून दिशा बोलते त्या ठिकाणी करताय.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.